आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त लोक आरोग्य, आरोग्य विशेषांक या आरोग्यावर आधारित विशेष प्रकाशनाचा भव्य सोहळा रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल पेगासस गंगापूर रोड नाशिक येथे संपन्न झालाय या विशेषांकाचे मुख्य संपादक डॉक्टर महादेव सुरासे असून कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलनाने करण्यात आली अंकाचे प्रकाशन आमदार सत्यजित तांबे नाशिक पदवीधर यांच्या शुभ हस्ते झाले कार्यक्रमाचे नितीन ठाकरे सरचिटणीस मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक यांनी यावेळी डॉक्टर संजय अपरांती माजी पोलीस अधीक्षक व उपायुक्त मुंबई डॉक्टर नारायण देवगावकर प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर राहुल येवले प्रेसिडेंट ऑफ आरोग्यदीप फाउंडेशन डॉक्टर उमेश मराठे लॅप्रोस्कोपी सर्जन व वंधत्व तज्ज्ञ डॉक्टर निखिल भामरे मेंदू व मणके विकार तज्ज्ञ डॉक्टर सचिन देवरे लॅप्रोस्कोपी लेझर जनरल व रोबोटिक सर्जन आणि डॉक्टर पार्थ देवगावकर किडनी विकार तज्ञ यांची मान्यवरांची उपस्थिती लाभली होती कार्यक्रमाचे निमंत्रक डॉक्टर राहुल येवले अध्यक्ष आरोग्यदीप फाउंडेशन आणि डॉक्टर महादेव सुरसे संस्थापक आरोग्यदीप महाराष्ट्र राज्य यांनी तयारीविषयी सविस्तर माहिती दिली आहे आणि आरोग्य विषयक या पुढील उपक्रमांची रूपरेषा मांडली आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि जागरूक समाज हेच तिचं खऱ्या अर्थाने रक्षण करू शकतात असा विचार यावेळी बोलताना काही मान्यवरांनी व्यक्त केलाय आरोग्य विषयक अभ्यास पूर्ण लेख वैद्यकीय तज्ञांचे मार्गदर्शन आणि समाज प्रबोधनात्मक विचार मांडणाऱ्या या लोक आरोग्य विशेषांकाचे प्रकाशन हा आरोग्य दे फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा एक महत्वाचा टप्पा ठरला आहे कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर कपिल मोरे यांनी उपस्थित मान्यवरांचे पाहुण्यांचे व सर्व सहयोगींचे मनपूर्वक आभार मानले पण आरोग्य फाउंडेशनच्या वतीने जे सामाजिक काम सुरू झालेले आहे ते थोडंसं वेगळं आहे असं मी समजतो ज्या क्षेत्राचं आपलं ज्ञान आहे त्या क्षेत्राचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या मनामध्ये असलेले जे काही समोर असतील किंवा जे चुकीच्या समोर असतील किंवा अजून काही तुम्हाला त्याच्यातून जनजागृती करायची असेल ते काम त्याच्यातून आपण आता हे सगळे अवेअरनेस करण्यासाठी आपण त्याच्यात होमिओपॅथी असेल त्याच्यात त्याच्यात आयुर्वेदा असेल त्याच्यात सगळ्याने अडचण आहे आणि म्हणून हे मेडिसिन असतील किंवा अल्टरनेटिव्ह मेडिसिन असेल या सगळ्याच्या बाबतीमध्ये अवेअरनेस क्रिएट करणं हे फार महत्वाचं काम आहे आणि ते आता फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही आणि डॉक्टर महादेव सुरासे यांनी चालू केलेला आहे मला फार आनंद आहे मधुमेहाच्या बाबतीत लिहिलेला आहे गर्भधारणेतील मधुमेहाच्या बाबतीत पण डॉक्टर राहुल याच्यामध्ये माहिती आहे म्हणजे अनेक विषय याच्यात डॉक्टर निलेश कुरकर यांचा तणाव स्वतः <laughs> आणि <laughs> हृदयविकाराचा धोका असं लिहिलेलं आहे म्हणजे अनेक चांगले जे डे टू डे लाईफस्टाईलचे रिलेटेड जे

नमस्कार मी डॉक्टर महाराज सुरासे वर्धापन दिना निमित्त आम्ही एक विशेषांक प्रकाशित केला आहे त्याचं नाव आहे लोक आरोग्य या विशेषांकाचं उद्घाटन या विशेषांकाचं प्रकाशन आमदार सत्यजित तांबे दादांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे या आमचं हे पहिलंच वर्ष आहे या अंकाचं या अंकासाठी महाराष्ट्रातील नामवंत डॉक्टरांनी याच्यामध्ये लेख लिहिलेले आहेत तरी आपल्या सगळ्यांना विनंती आहे भरपूर लोकांनी हे लेख वाचले वाचावेत धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर राहुल कन्सल्टिंग फिजिशियन मी फाउंडेशन महाराष्ट्र आहे आज आपण फाउंडेशनच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त लोक आरोग्य हे अंक प्रकाशित केला आहे या प्रकाशन सर, सर, या प्रकाशनाचं डॉक्टर सत्यजित तांबेसर यांच्याकडून उद्घाटन झालेलं आहे आणि या अंकामध्ये विविध विषयांवरती वेगवेगळ्या प्रकारचे लेख लिहिण्यात आलेले आहे त्या माध्यमातून लोकांमध्ये विविध विषयांवरती विविध आजारांविषयी जनजागृती करण्यात आलेली आहे या अंकाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती नमस्कार मी डॉक्टर सचिन दौरे जनरल लॅप्रोस्कोपिक सर्जन आज फाउंडेशन तर्फे लोक आरोग्य ह्या विशेष अंकाचं पहिले आवृत्ती आज प्रकाशित होते त्यासाठी मी डॉक्टर महादेव सुरासे आणि डॉक्टर एवले या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि या कार्यासाठी आरोग्यदीप फाउंडेशनच्या आरोग्य विषयक जनजागृतीच्या कार्यासाठी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर राहुल कन्सल्टिंग फिजिशियन मी आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्राचा याचा अध्यक्ष आहे आज आपण आरोग्यदीप फाउंडेशनच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त लोक आरोग्य हे अंक प्रकाशित केला आहे या प्रकाशनाचं डॉक्टर सत्यजित तांबेसर यांच्याकडून उद्घाटन झालेलं आहे आणि या अंकामध्ये विविध विषयांवरती विविध प्रकारचे लेख लिहिण्यात आलेले आहे त्या माध्यमातून लोकांमध्ये विविध विषयांवरती विविध आजारांविषयी जनजागृती करण्यात आलेली आहे या अंकाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती मी डॉक्टर राहुल पाटील फिजिशियन जे काही आरोग्यदीप फाउंडेशन डॉक्टर महादेव स्वराजसे व डॉक्टर राहुल लेवले यांची जी संकल्पना आहे आणि त्यांनी आज जे हे आरोग्य दर्शिका प्रश प्रकाशन सोहळा केला तो खूपच वाखाण्यासारखा आहे कारण की स्वतःची प्रॅक्टिस थांबवून लोकांसाठी जनजागृती करणं हा खूप मोठा मोठी समाजसेवा आहे असं मला वाटतंय त्यांना पुढच्या वाटचालासाठी माझ्या शुभेच्छा थँक्यू मी डॉक्टर नारायण देवगावकर आजचा जो कार्यक्रम होता आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य चौथ्या वर्धापन दिनानिमित्त जे विशेषांक प्रकाशित करण्यात आला डॉक्टर सुरूवसे आणि डॉक्टर यवले लोक आरोग्य नावाचा जो विशेषांक आहे हा खरच कौतुकास्पद उपक्रम आहे आणि ह्या विशेषांकाच्या माध्यमातून त्यांनी जी जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामधले जे लेख आहेत वेगवेगळ्या विषयावर त्यांनी लेख संग्रहित केलेले आहेत जे की सर्व लोकांपर्यंत पोहोचावे हा त्याच्या मागचा उद्देश आहे ह्याच्यामध्ये लेख डायबिटीस ब्लड प्रेशर हार्ट नंतर होमिओपॅथीचे काही आहेत नंतर काही आयुर्वेदिक बद्दल सुद्धा आहेत यांनी सर्व समावेशक असा हा अंक तयार केलेला आहे आणि मला असं वाटतं की हा सर्व लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि लोकांनी हे वाचायला पाहिजे त्याचा त्यांना आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या भविष्यामध्ये फायद्याचा होईल आणि कामाचा होईल जेणेकरून ही जनआगृती करण्याचं हे काम डॉक्टर सोळस्या आणि डॉक्टर यवले यांनी जे केलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे त्यांचं मी सर्व डॉक्टर कम्युनिटी तर्फे त्यांचं अभिनंदन करतो व मला इथे बोलावल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे थँक्यू थँक्यू नमस्कार मी डॉक्टर निखिल भांबरे न्यूरोसर्जन आज आरोग्यदीप फाउंडेशनचा चौथा वर्ष आणि विशेषांकाचं त्यांचं एक पहिल्या विशेषांकाचं आज प्रकाशन आहे त्याबद्दल मी संस्थापक अध्यक्ष आपले डॉक्टर सुरसे आणि डॉक्टर येवले यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि हे असंच अवेअरनेसचं काम त्यांनी चालू ठेवावं आणि उत्तरोत्तर ह्या फाउंडेशनची प्रगती व्हावी याबद्दल मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो नाशिक लोकशाही न्यूज साठी प्रतिनिधी उदय मेतकर नाशिक